नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल कोणासाठी? एक स्माईल ताईसाठी, एक बाबांसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन व्हिडिओला सुरुवात करू द्या. अशी बाबांची स्माईल कोणी कुठं पाहिली आहे का सांगा. मी स्वतः नाही पाहिलेली अजून. एवढे सुंदर हे बाबा स्माईल देतात आपल्याला, त्यामुळे बाबांना पण जरूर स्माईल देत जा. तर चला, ज्यांची काही ऑर्डरी राहिल्या असतील, ज्यांना काही मागवायचं असेल, काही बोलायचं असेल, मेसेजवर फोन कोणी करू नका, तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. व्हिडिओ घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी हा की मीन, कुंभ आणि मकर भरपूर पैसा कमवायचा असेल साडेसातीमध्ये तर काय उपाय केला पाहिजे. साडेसातीचा त्रास होतो कोणाला, कोणाला होत नाही, कोणाला काय होतं. म्हणजे शनी एक असा, राहू तर आहेच आहे, पण शनीच्या साडेसातीमध्ये राजा सुद्धा बनू शकतो माणूस, म्हणजे करोडपती बनू शकतो माणूस, पण माणूस कर्जबाजारी किंवा भिकारी सुद्धा बनू शकतं. असे सगळे ग्रह आपल्या पत्रिकेमध्ये असतात. कोणत्या स्थानी शनी असेल तर आपल्याला साडेसातीचा त्रास होतो हे आपण बघायचं आहे. आणि त्यातल्या त्यात मीन, कुंभ आणि मकर आणि येणारी मेष रास या चौघांनीही हे उपाय साडेसातीमध्ये करायचे आहेत, तर आपल्याला भरपूर पैसा मिळू शकतो, शनीची चांगली फळं मिळू शकतात. पण कधी आपली आपली पत्रिका चेक करायची, मला कोणी पाठवायची नाही, नाही तर व्हॉट्सअपला लगे पत्रिका पाठवत बसाल. तर साडेसातीमध्ये साडेसाती श्रीमंत बनवते, साडेसाती भिकारी बनवते, साडेसाती सगळं शिकवते, सगळं काही शनी महाराज करत असतात. पण जर पत्रिकेमध्ये 2, 5 आणि 9 स्थानी जर शनी असेल तर त्याची फळंही आपल्याला चांगली मिळतात. शनीच्या साडेसातीचे जे त्रास असतात छोटे मोठे ते होतात, पण शेवट जाता जाता माणूस पैसा कमवतो, साडेसातीपासून पैसा कमवायला शिकतो, किंवा त्या साडेसातीमधल्या 2.5 वर्ष गेले तर शेवटच्या 5 वर्षामध्ये माणूस कोट्याधीश होतो, जर त्याच्या पत्रिकेमध्ये शनी 2, 5 आणि 9 या घरामध्ये बसलेला असेल तर. पण तेच जर 3, 6, 8 आणि 12 या घरामध्ये जर पत्रिकेमध्ये शनी बसला असेल तर यामध्ये साडेसातीचा अत्यंत त्रास होतो माणसाला. पैसा कमवण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात, खूप त्रास होतो आणि वरून माणूस कर्जबाजारी होतो साडेसातीमध्ये. तर हे दोन्ही या प्रकारे घडत असतं. काय करावं आता साडेसातीमध्ये? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे सातमुखी रुद्राक्ष वापरावा. सातमुखी रुद्राक्ष जर आपण वापरला तर साडेसातीमध्ये थोडंसं आपल्याला त्याचं प्रमाण कमी जाणवतं.
हनुमान चालीसा म्हणत राहावी, बजरंग बाण म्हणत राहावा. हे तर छोटे छोटे उपाय झालेच, पण मोठा उपाय काय करावा? या चार राशींनी जरूर जरूर हा उपाय करावा, म्हणजे आपल्याला साडेसातीची चांगली फळं मिळतात. जरी पत्रिकेत वाईट शनी, वाईट ठिकाणी शनी असतील तरी सुद्धा हे उपाय केले तर थोडीफार त्याची चांगली फळं आपल्याला मिळू शकतात. तर काय करायचं आहे, शनिवारच्या दिवशी काळं मीठ, काळ्या मिठाचे जे खडे मिळतात, छोटे छोटे मिळतील, मोठे मिळतील, आजकाल ट्रकच्या ट्रक सगळीकडे काळ्या मिठाचे दिसत असतात. तर काळ्या मिठाचे काही खडे संध्याकाळच्या वेळी मातीमध्ये पुरा. संध्याकाळच्या वेळी मातीमध्ये पुरा, म्हणजे साडेसातीचा त्रास जर तुमच्या पत्रिकेत जर शनी बसला असेल 3, 6, 8, 12 स्थानी, तर तुम्हाला साडेसातीचा त्रास हा कमी प्रमाणात होईल या चार राशींसाठी. त्याचप्रमाणे वडाच्या पानावर एक वडाचं पान घेऊन शनिवारच्या दिवशी वडाचं एक पान घेऊन त्याच्यावर काजळानं स्वस्तिक काढावं. जे काजळ पेन्सिल असो तुमची काही असो, काजळानं स्वस्तिक काढावं आणि ते पान त्याच झाडाखाली पुरून टाकावं. ज्या वडाच्या झाडाचं पान आपण तोडलेलं असेल किंवा पडलेलं पान सुद्धा चालेल, तोडायची सुद्धा गरज नाही. पडलेल्या पानावर काजळानं स्वस्तिक काढावं, त्यातच थोडीशी माती खणून किंवा त्याच्यावर एक मुठभर माती टाकून ते पान तिथं पुरून ठेवावं. ह्यानं शनीची जी पावर असती त्रास द्यायची, वक्रदृष्टी जी असती की जी 3, 6, 8, 12 घरामध्ये बसलेली असती ती कमी होते आणि आपल्याला साडेसातीमध्ये पण थोडीफार चांगली फळं मिळायला सुरुवात होते. हे जरूर करावं. त्याचप्रमाणे माकडाला फुटाणे आणि गूळ घालावेत. आता प्रवासात असताना आपण बऱ्याच घाटामध्ये याच्यामध्ये आपल्याला माकडं दिसत असतात. मग त्यावेळी जिथं माहिती आहे आपल्याला इथं गेल्यावर आपल्याला माकडं दिसणार आहेत, त्या ठिकाणी केळी घेऊन जावीत, फुटाणे घेऊन जावेत, काही ना काहीतरी. गूळ फुटाणे सगळ्यात छान, पण आपल्याला तेवढी भीती वाटते ते फुटाणे वगैरे घेऊस तर आपण त्यांना केळी द्यावीत. म्हणजे माकडाला काही ना काहीतरी खाऊ घालावं, त्या जीवाला काहीतरी खाऊ घालावं, म्हणजे सुद्धा शनीच्या साडेसातीमध्ये आपल्याला कमी प्रमाणात त्रास होतो. जर पत्रिकेमध्ये वाईट स्थानी शनी असेल तर साडेसातीमध्ये खूप जास्त त्रास होतो. त्यावेळी हे उपाय जरूर करावेत, सगळ्यांनीच करा. आत्ताच्या म्हणजे मीन, मकर, कुंभ आणि मेष या लोकांनी तर कराच करा. हे एकदा एकदा करा, दोनदा करा, असं काही नाही की 7.5 वर्षात एकदाच करा, दर शनिवारीच करा. नाही, तुम्हाला आठवलं, तुम्हाला आतनं आपोआप जाणवेल आपल्याला शनी महाराज चांगलेच त्रास द्यायला लागले, तर नको तिथं पैसा डुबायला लागलाय, नको ती माणसं त्रास द्यायला लागले, नको त्या गोष्टीत आपण अडकायला लागलोय, आजारपण वाढलेत, असे जे ज्यावेळी आपल्याला जाणवेल, शनी महाराज आठवण करून देतील की तुझा शनी बिघडलेला आहे म्हणून तुझं असं चालू आहे, त्यावेळी तुम्ही हे उपाय केले तरीही चालतील. अत्यंत सोपे आणि आता तुमच्याकडं पत्रिका नसेल किंवा बघत बसू नका, तरी पण सांगते तुम्हाला मी की 3, 6, 8, 12 या स्थानांमध्ये जेव्हा शनी महाराज बसलेले असतात तेव्हा त्या माणसाला, तो माणूस एकतर आळशी असतोच, पण त्यात साडेसाती चालू झाल्यावर त्याच्या अंगातला आळस हा न आंघोळ करण्या इतका सुद्धा होतो की त्या माणसाला आंघोळ करायचा सुद्धा कंटाळा येतो, जेवायचा कंटाळा येतो, उठायचा कंटाळा येतो, बोलायचा कंटाळा येतो, एवढा आळशी तो माणूस बनतो ज्यावेळी या घरांमध्ये शनी महाराज असतात. तसंच त्यांना एकटं राहायला आवडायला लागतं, मित्र नको, आईवडील नको, कोणी नको, जास्तीत जास्त वेळ एकांतात काढावा असं त्यांना वाटायला लागतं. त्याच प्रकारे त्यांना पोटाचे आजार व्हायला लागतात किंवा अगदी छोटी मुलं असेल तरी त्यांचं पोट सुटायला लागतं, मुली असतील तरी त्यांचं अचानक पोट सुटायला लागतं, म्हणजे पोट दिसायला लागतं, पोट वारंवार बिघडायला लागतं, पोट नाही का जे काही पोटाचे विकार मोठे अगदी ऑपरेशन सुद्धा होतील. तर या प्रकारचे सगळे आजार ज्यांना वाटत असतील तर त्यांचे तुम्ही ठरवायचं पत्रिकेमध्ये 3, 6, 8, 12 स्थानी तुम्ही शनी तुमचे वाईट आहेत म्हणून तुम्हाला साडेसातीमध्ये हे सगळं भोगावं लागत आहे. त्याच प्रकारे 2, 5, 9 स्थानी जेव्हा घर चांगल्या घरात शनी असतात त्यावेळी माणूस साडेसातीच्या काळामध्ये अतिशय धार्मिक वृत्तीचा बनतो. कधी याच्या आधी साडेसातीच्या आधी ज्यानं कधी देवाचं एखादं पुस्तक पण वाचलेलं नसतं किंवा अगदी नमस्कार करायला सुद्धा असा करून पुढे जातो, तो माणूस अत्यंत प्रमाणात धार्मिक बनतो. त्याला पूजा अर्चा, ग्रंथ, तीर्थयात्रा या सगळ्या गोष्टी आवडायला लागतात. साधू संत अशा लोकांमध्ये बसा उठायला आवडतं. अभंग, हरिपाठ यामध्ये त्यांचं लक्ष लागायला लागतं. अचानकच देवाची आवड निर्माण होते. घरात दिवाबत्ती कधी न करणारा माणूस, कधी पूजा न करणारा माणूस अचानक साडेसातीमध्ये धार्मिक बनतो. त्यावेळी समजायचं की आपल्याला चांगल्या ठिकाणी आपला शनी आहे म्हणूनच आपल्याला हे सगळं आता होत आहे. तर हे जे मी उपाय सांगितले हे उपाय तुम्ही 7.5 वर्षामध्ये कधी पण तुम्हाला आठवण येईल त्या त्यावेळी, कधी सामान मिळेल त्या त्यावेळी तुम्ही हे उपाय करू शकता. अतिशय छोटे छोटे पण अतिशय पॉवरफुल उपाय आहेत. वारंवार करत राहा. दर शनिवारी करा असं मी मुळीच म्हणत नाही, पण महिन्यातनं एकदा 7.5 वर्ष फार मोठे असतात. आपल्या या मानवाच्या आयुष्यात 60-70 वर्षाच्या आयुष्यामधले 7.5 वर्ष म्हणजे 14, 20-25 वर्ष तर जवळजवळ साडेसाती भोगण्यातच जातात, जसा जन्म झाला असेल तसं समजा आता. तर त्यामुळं जरूर जेव्हा जेव्हा जमेल त्यावेळी हे उपाय करावे, म्हणजे तुम्हाला साडेसातीमध्ये कमी पडणार नाही. जे शनींचं वाक्य आहे की शनी महाराज साडेसातीमध्ये कोट्याधीश बनवतात, तर शनी महाराज साडेसातीमध्ये भिकारी पण बनवतात किंवा कर्जबाजारी पण बनवतात. त्याच्यातनं मोठे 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 नेते अभिनेते सुद्धा सुटलेले नाहीत. एवढी वेळ आणतात शनी महाराज आपल्यावर.
तर पैसा कमवायचा असेल तर हे 2-4 उपाय साडेसातीमध्ये जरूर जरूर करा. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला जरूर सांगा, छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.